आपली एंट्री झाली आणि आपली एंट्री अशी दमदार झाली आहे की मला वाटतं दोघांच्या झोपा उडाल्या चांगल्या. आणि तुम्ही ज्या पद्धतीने प्रचार करताय, मी मागाशीसुद्धा विमाननगर भागामध्ये माझी कोपरा सभा झाली त्या ठिकाणी सुद्धा मी सांगितलं की खरंच एवढं प्रेम मिळायला नशीबच लागतं बघा. आणि तुम्ही जे प्रेम करताय, मला वाटतं 25 वर्ष ज्या पक्षामध्ये राहिलो ना, एवढं प्रेम नाही मिळालं एवढं एक महिन्यात तुम्ही लोकांनी दिलं. आणि खरंच म्हणजे मी ह्या गोष्टी तुमच्या टाळ्या वाजवण्यासाठी करत नाही आहे. 15 वर्षे या पुणे शहरातला मी नगरसेवक आहे. या पुणे शहराचा विरोधी पक्षनेता होतो, 6 वर्ष गटनेता होतो, 1 वर्ष शहराध्यक्ष होतो, शहर सुधारणा विधी समिती प्रभाग अध्यक्ष, या शहरातल्या महानगरपालिकेच्या सगळ्या कमिट्यांचा माझा अभ्यास झालेला आहे. त्यामुळे मला वाटतं की या शहराचा विकास करत असताना मला काही त्रास होणार नाही किंवा मला वेगळे काही डोकं खाजवत बसायची गरज पडणार नाही. आज तुम्ही ज्या पद्धतीने ज्या तडफेने काम करताय, बऱ्याच ठिकाणी म्हणजे फक्त हे काय धानोरी परिसरामध्येच नाही, सगळीकडं ज्या ज्या ठिकाणी मी जातो त्या त्या ठिकाणी कार्यकर्ते अक्षरशः घरनं डबे घेऊन येतात आणि प्रचार करतात. म्हणजे मला हे अगदी सुरुवातीला ज्या दिवशी मी बाळासाहेबांना भेटलो त्या दिवशी बाळासाहेबांनी मला सांगितलं होतं की आमचे कार्यकर्ते घरनं डबे घेऊन येतील, तुमचा प्रचार करतील. मी पण त्याच दिवशी ठरवलं होतं. माझं आज 49 वय आहे, आयुष्याची 25 वर्षे मी तिकडे घालवली, आता म्हातारा इकडे व्हायचं. हे स्वतः विचार केला की आयुष्याच्या राजकारणाचा शेवट आता बाळासाहेबांबरोबर करायचा, की कोणत्याही परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीला किंचित सुद्धा सोडायचं नाही. कारण बघा, 18-18 20-20 वर्ष एखाद्या संघटनेमध्ये राहिल्यानंतर ना मी साहेबांना नाव ठेवणार नाही. राज ठाकरे सोन्यासारखा माणूस, पक्ष पण सोन्यासारखा, परंतु जे इथं पुण्यामध्ये येत ना यांच्यामुळे मला पक्ष सोडायला लागला. हे मला वाटतं की वसंत मोरे मोठा व्हायला लागला, मग अनेकांच्या पोटामध्ये गोळे यायला लागले आणि मग त्या लोकांनी माझ्या विरोधात कारस्थानं चालू केली. बरं, ही सगळी कारस्थान होऊन 3 वर्ष झाले हे सगळं सहन करतोय. 3 वर्ष सहन करून सुद्धा वारंवार सांगायचं मी एकनिष्ठ, मी एकनिष्ठ. शेवटी माझ्या एकनिष्ठेवरती प्रश्नचिन्ह यायला लागले की हा खरंच एकनिष्ठ आहे का? आणि वसंत मोरे हा एकनिष्ठ होता ज्यांनी 25 वर्ष आयुष्यातली तिकडे घालवली. मी वायाला गेली असं म्हणणार नाही, ठीक आहे, मला जे काय पदं मिळाली त्या पदातनं मी इथपर्यंत पोहोचलो, परंतु आजपर्यंत त्या पदांपासून पैसा कधी कमावला नाही. पैसा कमावला असता तर तुमच्यासमोर मर्सिडीजमध्ये आलो असतो. माझी आपली इनोवा आहे, 7 वर्ष झालं तीच वापरतोय. मी सुद्धा तुमच्यासारख्या एका सामान्य कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला आहे.
माझ्या घरामध्ये कुणीही राजकारणी नाही आहे, माझ्या घरातला पहिला राजकारणी मी आहे. त्यामुळं मला वाटतं की इथपर्यंत पोहोचेसपर्यंत अगदी शिवसेनेचा शाखाध्यक्ष होतो मी. साहेबांनी पक्ष सोडला, त्यांच्याबरोबर मी सुद्धा पक्ष सोडला. म्हणजे शिवसेना शाखाध्यक्ष, उपविभागाध्यक्ष, विभागाध्यक्ष, आता परत 15 वर्ष झालं नगरसेवक आहे. त्यामुळे इथपर्यंत पोहोचताना जे काही त्रास झाला या त्रासाची मला पूर्णपणे जाणीव आहे. त्यामुळे आता तुम्हा सर्वांच्या सहकार्याने मला या शहराचा खासदार व्हायचं आहे आणि तो पण वंचित बहुजन आघाडीचा पहिला खासदार व्हायचा आहे. आपण या शहराला एक पद्धतीने दिशा देऊ, अशा पद्धतीने दिशा देऊ की या शहराच्या, या पुणे शहराला जे या भारतीय जनता पार्टीने या शहराचं वाटोळं केलं, 100 नगरसेवक आपण निवडून दिले, परंतु 100 नगरसेवकांनी पुण्याला काय दिले? वाहतूक समस्या, पाण्याची समस्या, कचऱ्याची समस्या, म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आपल्या शहराला मिळाल्या. आज आपण बघितलं रस्त्याला, मला अंतर किती, फार कमी अंतर होतं, परंतु येण्यासाठी मला अर्धा पाऊण तास लागला इथपर्यंत. म्हणजे आज शहरामध्ये तुम्ही तरी आउटस्कर्टमध्ये येता, बाहेर उपनगरी भागा, मी सुद्धा उपनगरातलाच आहे, तुम्ही सुद्धा उपनगरामध्ये आहात, पण आपण ज्यावेळेस मध्यवर्ती पुण्यामध्ये जातो त्यावेळेस पुण्याचे वाहतुकीचे काय हाल झालेत आपल्याला माहिती आहे. आज आम्ही मेट्रोच्या बाबतीमध्ये बोलतो, मेट्रो पुणे शहरामध्ये आली, परंतु मेट्रो आल्याने विकास झाला का नाही झाला आपल्या सगळ्यांना माहिती आहे. 8 वर्षापासून या शहरातले रस्ते खोदलेले आहेत आणि 8 वर्षापासून या शहरामध्ये काम चालू नाही आहे. मला वाटतं की या शहराची पहिल्यांदा जर यांना काय काम करायचं असेल तर यांनी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करणं गरजेची होती, PMPML सक्षम करणं गरजेचं होता. परंतु PMPML न करता मला आठवतंय 2017 साली, 2012 ते 2017 या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टी पुणे शहरामध्ये मनसेचे 29 नगरसेवक होते आणि भारतीय जनता पार्टीचे 26 नगरसेवक होते. भारतीय जनता पार्टीने सगळ्यात जास्त आंदोलन BRTच्या विरोधामध्ये केली आणि ज्यावेळेस 17ला ही लोक सत्तेत येणार होती त्याच्या अगोदर यांनी सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर ही BRT आम्ही काढून टाकू, रस्ते मोकळे करू. परंतु आमच्या कात्रज ते स्वारगेट या BRTवरती या लोकांनी 75 कोटी रुपये टाकले. म्हणजे BRT यांच्यासाठी कुरण झाली. यांनी BRT एखादं काम जर तुम्ही सांगता तर ते काम मला वाटतं की तुम्हाला सुधारता आलं पाहिजे आणि त्या पद्धतीने कुठलंही काम पुणे शहरामध्ये झालं नाही. कोरोना कालावधी तुम्ही सर्वांनी पाहिलाय, कोरोना कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टीने केलेले काम तुम्ही पाहिले आणि वसंत मोरेने केलेले एकट्याने, एकटा वसंत मोरे असा होता की जो 365 दिवस रस्त्यावरती होता.
आणि मला खऱ्या अर्थाने या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचता आलं. आणि मला वाटतं का त्याच्यात जे आपले वंचितचे कार्यकर्ते असतील, जे प्रचाराला फिरतात, आज प्रचाराला गेल्यानंतर तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने लोक सांगतात की हो आम्ही तात्याला ओळखतो. आणि म्हणून मी माझं काम जे काही लोकांपर्यंत पोहोचवलं हे कोरोना कालावधीमध्ये जास्त पोहोचलं. माझा भारतीय जनता पार्टीच्या महापौरांना जे उमेदवार आहेत त्यांना प्रश्न आहे की अण्णा तुम्ही सुद्धा या पुण्यनगरीचे महापौर होता, त्यावेळेस कोरोना आला आणि वसंत मोरे एक साधा नगरसेवक होता, परंतु पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य व्यवस्थेला समांतर आरोग्य व्यवस्था मी स्थापन केली होती. समांतर आरोग्य व्यवस्था माझी होती. महानगरपालिकेच्या लोकांना कळत नव्हतं की कुठल्या हॉस्पिटलमध्ये कुठे बेड आहेत, कुठे रेमडेसिवीर आहे, कुठे ऑक्सिजन आहे, परंतु माझ्या यंत्रणेला त्या सगळ्या गोष्टी कळत होत्या. अण्णांच्याच कालावधीमध्ये आता अण्णा तिकडे मिरवतात कोरोना योद्धा म्हणून, पण मला वाटतं की तुम्हीच महापौर असताना या पुण्यनगरीचे एक माजी महापौर एकबोटे ते कोरोनाने पॉझिटिव्ह होऊन एक्सपायर झाले. 48 तास त्यांची बॉडी ॲम्ब्युलन्समध्ये होती. का? त्यांना स्मशानभूमी मिळत नव्हती. मग अशा वेळेस वसंत मोरेने जे एखाद्या गाडीची काच फोडली तर काय फरक पडला? मला वाटतं की ज्याला मी ज्या पक्षामध्ये होतो त्या पक्षामध्ये ज्याला जी भाषा कळायची ना त्या भाषेत समजून सांगायला लागायचं. आणि मी वसंत मोरे 169 नगरसेवकांमधला एकमेव नगरसेवक आहे ज्याच्यावरती 17 गुन्हे दाखल आहेत आंदोलनाचे. 7 वर्ष झाला पासपोर्ट सस्पेंड आहे, कुठंच जाता येत नाही. पण मला वाटतं की अण्णांनी सांगावं, धंगेकरांनी सांगावं की तुमच्यावरती किती गुन्हे दाखल आहेत. ही लोक फक्त आपल्याला भूलथापा देतात. ज्यावेळेस या शहरामध्ये अजानचा विषय झाला त्यावेळेस सुद्धा वसंत मोरेने भूमिका मांडली की नाही, माझं शहर मला शांत ठेवायचं, माझ्या शहरामध्ये मला दंगली होऊन द्यायची नाहीत, भांडणं करायची नाही. आणि मी ती भूमिका, जी भूमिका घेतली त्या भूमिकेशी मी ठाम राहिलो. मला आज खरंच अभिमान वाटतो की मी ज्या ज्या वेळेस ज्या मुस्लिम एरियात जातो त्या मुस्लिम एरियातला प्रत्येक मुस्लिम मला म्हणतो की आपने हमारे ऊपर एहसान किया है. मैंने एहसान नहीं किया, मी माझं कर्तव्य पार पाडलं. एहसान नाही केलं मी कुणावरती, मी कुणावरती उपकार नाही केले. कारण मी आयुष्यभर कायम परमेश्वराजवळ, छत्रपतींजवळ एकच मागणी करत असतो की देवा, 15 वर्ष नगरसेवक आहे, पण कधी पंखामध्ये हवा जाऊन दिली नाही, कायम पाय जमिनीवर ठेवले. आणि भविष्यात आयुष्यात सुद्धा हे पाय असेच जमिनीवरती राहावेत जेणेकरून तुमची सर्वांची सेवा करता येईल. आणि मला वाटतं की आता श्रद्धेय बाळासाहेबांनी मला एवढी मोठी संधी दिली आहे, एवढी मोठी संधी दिली आहे, आणि या संधीचं सोनं तुमच्यामुळं होणार आहे. ज्या पद्धतीने तुम्ही लोक फिरताय, ज्या पद्धतीने तुम्ही सगळीकडे जिकडं तिकडं पायाला पानं बांधली, प्रत्येक जणामध्ये, प्रत्येकाच्या अंगामध्ये आज वसंत मोरे संचारला, प्रत्येकाच्या अंगामध्ये आज बाळासाहेब आंबेडकर संचारला. त्यामुळे मला वाटतं की आपण आपला अतिशय विजय थोडक्यावरती आला.
आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये रिस्क घेऊ नका. माझ्या ज्या LED आहेत त्या LED फिरतात प्रत्येक ठिकाणी. आता मी गाडी आली नाही, आता तुम्हाला सर्वांना तुम्ही पाहिलं असेल मी केलेली कामं, ही कामं तुमची लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये अहवाल, डिजिटल अहवाल तुमच्याकडे येणार आहे प्रत्येकाच्या मोबाईलवरती. कारण वसंत मोरे हा महाराष्ट्रातला पहिला उमेदवार आहे की ज्याने पहिल्यांदा एका वेळेस अख्ख्या शहरामध्ये लाईव्ह चालू केला. अजूनपर्यंत कोणी नाही केला. अजूनपर्यंत ही यंत्रणा कुणाचीच नाही आहे की ज्या वेळेस वसंत मोरे आता विमाननगरमध्ये बोलत होता त्याच वेळेस वसंत मोरे तुम्हाला कसब्यामध्ये दिसत होता, कोथरूडमध्ये दिसत होता, शिवाजीनगरमध्ये दिसत होता, इकडे पर्वतीमध्ये दिसत होता. प्रत्येक मतदारसंघात माझी एक गाडी उभी होती आणि मी इथं भाषण केलं लाईव्ह, माझं प्रत्येक ठिकाणी दाखवलं जात होतं. हे आतापर्यंत कुणाच्या स्वप्नात पण नव्हतं. आता मला एका काँग्रेसच्या कार्यकर्त्याचा फोन आला गाडीमध्ये इथं तुमच्या मागेच. मला म्हणलं, तात्या ती नदीपात्रातल्या सभेची परमिशन कशी काय घेतली, किती मागे येतो हे लोक. मला अभिमान आहे माझ्या कार्यकर्त्यांचा की त्यांच्यामुळं बऱ्याच वर्ष नदीपात्रात सभा नव्हती, ती वंचितची पहिली झाली. आणि आता ज्या काँग्रेसने देशावरती सत्ता केली, 70 वर्ष ज्यांची सत्ता होती त्यांचे कार्यकर्ते मला विचारतात नदीपात्रात सभा कशी घेतली. असो, चांगले, शेवटी कुणीतरी कुणाच्या तरी मागं आलं पाहिजे ना. आता काँग्रेस आपल्या मागे आहे पण आपल्याला भाजपच्या पुढे जायचं, हे लक्षात ठेवा. आणि ते आपण 100% जाऊ शकतो आणि आपण जाणार, कारण तुमची सगळ्यांची ताकद माझ्या मागे आहे. वंचित बहुजन आघाडी हा गरिबांचा पक्ष आहे आणि या पुणे शहरावरती गरिबांची सत्ता आली पाहिजे. ज्यावेळेस गरिबांची सत्ता या शहरावरती येईल त्यावेळेस खऱ्या अर्थाने गरिबांचे प्रश्न सुटतील. मला वाटतं की जनता दरबार घेणारा वसंत मोरे पहिला नगरसेवक आहे. अख्ख्या शहरातनं जनता दरबारच्या माध्यमातून जी लोकं माझ्याकडे येतात 12 तास. आज मला मगाशी एक जण म्हटला आमच्यामधलाच कार्यकर्ता, तात्या तू एवढं कसं करतोस? 5.5 तास मी गाडीवरती उभा आहे. आज सकाळी 10:30 गाडीवरती उभा राहिलो, 3:45 गाडीवरनं उतरलोय. तिथून उतरलो, थोडं काय जे काय मिळेल ते खाल्लं आणि आता विमाननगरमध्ये आलो. आत्तापर्यंत 8 दिवसामध्ये, रोज 8 दिवसामध्ये माझ्या 16 सभा, 16 चौक 64 सभा माझ्या झाल्या. 64 कॉर्नर मिटिंग माझ्या झाल्या आजपर्यंत. कुठल्यानी नाही केलं. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते आणि काँग्रेसचे कार्यकर्ते. कालच्याला आम्ही गेलो ताई कसब्यातनं, आम्हाला 6 वाजता आम्ही बाहेर पडलो. त्याच्यानंतर माझी फडके अवधाव कोपरा सभा होती. आम्ही सकाळी 10 वाजता चालायला सुरुवात करतो. माझ्या संग 400 ते 500 लोक असतात.
एक माणसाला एक रुपया द्यायला लागत नाही, कारण 5 वर्ष त्यांची कामं करत असतो, 5 वर्ष त्यांच्यावरती प्रेम करत असतो. कुठलाही उमेदवार नाही एवढी मोठी संख्या घेऊन फिरणारा. वसंत मोरे का 15 वर्ष सातत्याने पैसा नाही कमावला, जनता कमावली, लोक कमावली, त्यामुळे लोक एवढी वसंत मोरेच्या मागे येतात. आणि मला वाटतं हीच जनता, हीच लोक यावर्षी वंचितचा खासदार पुण्यामध्ये निवडून देतील. आपण कुठं गाफील राहिलं नाही पाहिजे. मला आत्ता सुद्धा तिथं ज्यावेळेस ताई तुम्ही कॉर्नरला गाडी अडवली त्या टायमाला सुद्धा मला नाशिकवरून एका कार्यकर्त्याचा फोन आला होता. नाशिकमधनं त्यांनी मला सांगितलं की तात्या मी नाशिकमध्ये राहतो, पण माझ्या सगळ्या पाहुण्यांना मी सांगितलंय की वंचितला मतदान करा. म्हणजे ही क्रांती चालू आहे. कालच्याला तर एक असा किस्सा घडला सर, कालच्याला एका RTO ऑफिसरचा मला माझ्या भाच्याला फोन आला. कालच्याला आम्ही दोघं बसलो होतो सकाळी. मी त्या RTO ऑफिसरचं वर्ष दीड वर्षापूर्वी एक बिचारा अडचणीत आला होता, त्याचं काम करून दिलं होतं. आणि त्यांनी मला सकाळ सकाळी फोन केला माझ्या भाच्याला. भाच्याला म्हणला, अरे मी प्रत्येक रोड रोलरचं बटन दाबून आलो बरं का. अरे तो म्हणलं कुठे दाबलं? मी म्हणलं सासवडला दाबलं. म्हणलं अरे पण तात्यांची निवडणूक तर 13ला आहे. अरे म्हणलं मग तिथं रोलर कोणाचा होता? म्हणजे बघा, रोलर दिसला की त्याला वंचित दिसतोय आता कोणाला पण. म्हणजे RTO officer 10 मतं होती, 2 भाऊ, दोघांच्या मिसेस, मुलगा, आई, ही 10 मतं घेऊन तो पुरंदरमध्ये त्याचं मतदान होतं, तो सासवडला गेला आणि सासवडला तरी माझ्या नाव पण पाहिलं नाही, रोलर बघितला, 10 मतं देऊन टाकली. आता म्हणलं त्याची चांदी झाली रोलरवाली, कोण असेल तिकडे बिचारा माहीत नाही. बारामतीमध्ये आपण तर निवडणूक लढवली नाही, पण जो कोणी असेल त्याला 10 मतं मिळाली. म्हणजे विचार करा, ही सुनामी आहे आणि सुनामी तुमच्यामुळे येणार आहे. कसं होतं, वादळ येतं अगोदर कळतं, पाऊस येतो अगोदर कळतं, सुनामी कळत नाही. सुनामी डायरेक्ट येते आणि ही सुनामी आता आलेली आहे. आणि या सुनामीमध्ये ही भारतीय जनता पार्टी ना कुठल्या कुठे जाईल सांगता येत नाही. मला वाटतं मी सरांसंग गेलो होतो, यांच्या मोटलिंग सरांच्या इथं मी त्यांच्या बुद्धविहारात गेलो होतो. मी प्रत्येक ठिकाणी हे उदाहरण सांगतोय की अशी लोक, मी यांना सांगितलं, यांना शब्द दिला, वसंत मोरे खासदार झाला ना की ह्यांच्या निगराणीखाली पुण्यातले सगळे बुद्धविहार असेच झाले पाहिजेत, यांच्या मंदिरं अशीच झाली पाहिजेत. आज मंदिर आणि बुद्धविहार हे कशा प्रकारे आपले बदनाम केले जातात.
हिंमत असती का कुणाची मस्जिदला बदनाम करण्याची? हिंमत असती कुणाला चर्चला बदनाम करण्याची? आपली मंदिरं आणि आपली बुद्धविहारं का बदनाम होतात? त्याला काही ठिकाणी आपलीच लोकं जबाबदार असतात. आणि मला वाटतं की हाच बसलेला शिक्का आपल्याला पुसायचा आणि हा शिक्का पुसण्यासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये या शहरामधला खासदार वंचित बहुजन आघाडीचा झाला ना, हे शहरसुद्धा मी तुम्हाला स्वच्छ करून दाखवतो, सुंदर करून दाखवतो. 5 वर्षामध्ये तुमच्या नजरेने दिसेल असा विकास वसंत मोरे करून दाखवेल, कारण 15 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. कात्रजच्या विकासाचा पॅटर्न कात्रजमध्ये राबवला आहे. जगात ज्या ज्या ठिकाणी गेलो मागची 10 वर्ष त्या त्या ठिकाणावरून एक काहीतरी वस्तू कात्रजमध्ये एक काहीतरी विषय घेऊन आलो. देशाचा झेंडा पाहिला असेल तुम्ही कात्रजच्या तलावरती, महाराष्ट्राचा सगळ्यात उंच झेंडा मी बसवला. मी कचऱ्यामध्ये जगातला पहिला नगरसेवक आहे ज्याला कचऱ्यात ISO मिळाला. भारतात कचऱ्यात ISO घेणारा मी पहिला नगरसेवक आहे. एक नाही, माझी आता सावित्रीबाई फुलेंच्या नावाची अभ्यासिका आहे सर. माझ्या 2 अभ्यासिका आहेत, एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आहे आणि एक सावित्रीबाई फुलेंच्या नावाची आहे. या दोन्ही अभ्यासिकांमधली सावित्रीबाई फुले नावाची अभ्यासिका याला भारतातली 1 नंबरची अभ्यासिका म्हणून पुरस्कार मिळाला मागच्या वर्षी. माझी शाळा आज तुमच्या इथले नगरसेवक असतील, हे नगरसेवक काय करतात हो? महानगरपालिकेच्या शाळा आज यांनी चालवायला द्यायला काढल्यात, विकायला काढल्यात, बंद केल्यात. परंतु वसंत मोरेची शाळा 3000 महानगरपालिकेच्या शाळेत विद्यार्थी असणारी पुण्यातली पहिली शाळा माझी आहे. हे जेव्हा मी बाळासाहेबांनी माझं ऐकलं तेव्हा बाळासाहेबांनी मला सांगितलं याच्यात अजून काहीतरी भर टाकावी लागेल, ITच्या पोरांना याच्यामध्ये सामील करून घ्यावं लागेल, त्यांच्या संकल्पना या शाळेमध्ये राबवाव्या लागतील आणि ही शाळा ही आपली पायलट प्रोजेक्ट असली पाहिजे पुण्यातल्या शाळा करायला. कारण बाबासाहेबांनी सांगितलं ना, जो शिकेल तो टिकेल. मग आता या विषयावरती आपल्याला जास्तीत जास्त काम करायचं. वेळ खूप झाला, जास्त मी बोलत नाही, परंतु येणाऱ्या काही कालावधीमध्ये आपल्याकडं आपल्या भागामध्ये पैशाची प्रलोभनं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून येतील. जर ही प्रलोभनं, मला माहिती आहे तुम्ही बाळासाहेबांचे सैनिक आहात, त्यामुळे कुठलाही सैनिक हा बाळासाहेबांचा अनादर करणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. तरी पण हा जो काही पैसा आहे ना वाटप होतोय बघा पुणे शहरामध्ये, लाईव्हमध्ये बघतात लोक. आत्ता मला सकाळपासून मला 25,000 लोकांनी लाईव्ह बघितलंय. मी प्रत्येकाला हेच सांगतो की बाबा भाजपचे पैसा वाटतंय ना, माहित्याच्या टाळूवरचं लोणी खाल्लेला कोरोनातला पैसा आहे, हा पैसा पचणार नाही बरं का, आपण पण घेऊ नका. नाही तर काय 1000 देणार आणि 2000 दवाखान्यात घालवणार, असं व्हायला नको बाबा. परत म्हणतात तात्याने सांगितलं होतं. तेव्हा यांच्या पैशाला हात लावू नका. जर आले तर त्याला सांगा वा आम्ही सामान्य कुटुंबातली लोक आहोत, महिन्यामध्ये 4 सुट्ट्या घेतो, या महिन्यातल्या सुट्ट्या घेणार नाही, ओव्हर टाईम करणार, पण मत वंचितलाच देणार, एवढं सांगा. कारण आज बघा आमच्या आई बहिणी एखादीचं गावंड्याच्या हाताखाली कामाला जात असेल तिला 700-1000 रुपये रोज मिळतो आणि हे तुमच्या 1000-2000 जास्त तुमच्या मताची किंमत करू शकत नाही. तसं पण ऑलरेडी आता काय झाले, 2 वर्ष झाले निवडणुकात नाही आहेत, त्यामुळे नगरसेवकांना काय मिळालेलंच नाही आहे. त्यामुळे वरतून जे येणार त्याला पहिली चाळण नगरसेवकाची लागणार आहे, म्हणजे पहिला ब्रेक तिकडेच आहे आणि शिल्लक राहिले तर मग तुमच्याकडे येणार आहे. मी वरतून आता 2000ची बी बंद केली मोदी साहेबांनी, त्यामुळे 500ची आली तर 500ची 100-200ची आपल्यापर्यंत होईल. त्यामुळे मला वाटतं की ह्यांच्या रुपयाला निमताळ होऊ नका. किती पैसा आहे बघू आपण, त्यांच्या पैशाला जर आपण निमताळ झालो नाही ना, मला वाटतं की हे शहर सुरक्षित करण्याचं काम वसंत मोरे करेल. आमच्या आई बहीण ज्या टायमाला 12 वाजता रस्त्यावर फिरल, या शहरामध्ये रस्त्यावरती जाईल, त्यावेळेस ती सुरक्षित असली पाहिजे. या शहरामध्ये आज तुम्ही पाहिलं ना, फक्त पान टपरीवरती दादा ड्रग्ज मिळायचं राहिले आता, पान टपरीवरती. आणि मुरली अण्णा काय म्हणतो, भाजपचा उमेदवार काय म्हणतो, आम्ही शहर स्मार्ट सिटी केली. भिंती रंगवून शहर स्मार्ट होत नाही. दुसरी कामं काय केली भाजपने पुणे शहरामध्ये? भिंती रंगवल्या, भिंती रंगवल्या पलीकडे काय केलं नाही. तुमच्या तिथं सगळे आणले जगातले, बरोबर ना? कोणचं हॉटेल ते? मॅरिएटला. मॅरिएटला सगळे आणले होते, पण मॅरिएटला नंतर ना तिथल्या कुंड्या गायब, सगळं गायब, सगळं गायब, पाहुणे गायब, तसे कुंड्या बी गायब. अरे ते वायरी बी नेल्या काढून, त्या लाईटी गेले. म्हणजे करता कशा करता करोडो रुपये निधी याच्यावरती घालवला, भिताड रंगवलं, लाईटिंग करणं. त्याला काय ते डान्स बार होतं का शहर? हां, मला वाटतं ते जे करोडो रुपये यांनी ह्या विषयावरती खर्च केले, हेच करोडो रुपये जर आमच्या दवाखान्यांवरती खर्च झाले असते, दवाखाने चांगले झाले असते. हेच पैसे जर आमच्या महानगरपालिकांच्या शाळांवरती खर्च झाले असते, आमच्या शाळा चांगल्या झाल्या नसत्या का? परंतु यांना नियोजनाचा अभाव आहे भारतीय जनता पार्टीला. यांना पहिल्यांदा शिकवावं लागेल, आमदारांनी काय करायचं, नगरसेवकांनी काय करायचं, खासदारांनी काय करायचं. अरे यांचा खासदार मागच्या पंचवार्षिकमधला अनिल शिरोळे खासदार होते या शहरामध्ये. अनिल शिरोळेने या शहरामध्ये साहेबांनी 2 कोटी रुपयांच्या मुताऱ्या घेतल्या हो. मुताऱ्या 2 कोटींच्या, काय जोक आहे. बरं घेतले ते घेतले, स्वतःच्याच एकाच्या वार्डात बसवल्या. आणि या 2 कोटीच्या मुताऱ्या टॉयलेट, त्याला नाव दिलं छानपैकी ई टॉयलेट. आणि हे ई टॉयलेट्समध्ये आमचा एकही पुणेकर 2016 पासून आजपर्यंत 2024 पर्यंत एकदाही गेला नाही, एकदाही गेला नाही. आणि तुम्हाला जर डेमो बघायचा असेल ना तर जंगली महाराज रोडला जायचं, संभाजी उद्यानच्या समोर. आज अक्षरशः स्टीलची मुतारी येते आणि त्या मुतारीमध्ये भिकाऱ्यांनी घर केले.
हे दुर्दैव आमच्या शहराचं, ही स्मार्ट सिटी आमची. अण्णा म्हणतात आम्हाला 350 बसेस दिल्या महापौरांनी, पंतप्रधानांनी बस दिल्या, बसला पार्किंग कुठे आहे? आमच्या बस कुठं रोडवरती उभे आहेत. परवा दिवशी रात्री 12 वाजता एक लाईव्ह गेला कात्रजला, सगळे बसच गायब झाले. ही ताकद आहे वसंत मोरेच्या सोशल मीडियाची. 8.5 लाख लोक या देशामध्ये वसंत मोरेला फॉलो करतात. 8.5 लाख. या राज्यातला पहिला नगरसेवक आहे ज्याला 8.5 लाख लोक फॉलो करतात आणि त्याच्यातली 1,55,000 पुणेकर आहेत. आज आपल्या मागे सकल मराठा समाज आहे. आज सकल मराठा समाजाची ताकद आपल्या पाठीमागे उभी आहे. कारण जरांगे पाटलांनी सांगितलं, ज्यांनी आरक्षणाला विरोध केला त्यांना पाडा. मग कुणाला पाडायचे? बीजेपीला पाडा. सगळा कार्यक्रम ऑटोमॅटिकली होणार आहे. त्यामुळे आपण त्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी व्हायचे. सकल मराठा समाज, वंचित बहुजन आघाडी, मुस्लिम समाज आणि वसंत मोरेवरती प्रेम करणारा पुणेकर, हा जो कोंबो जमलाय ना, हा कोंबो यांचं कोणी मोदी साहेब, अरे ह्यांना सभा मी घेतली नव्हती, यांनी सभा घेतली नव्हती, परंतु जशी वंचितची एंट्री झाली यांनी 29ला मोदींची सभा घेतली. आता वसंत मोरेंनी नदीपात्रात सभा घेतली, यांनी आता आमच्या साहेबांची सभा घेतली 10 तारखेला. म्हणजे किती लोकांना उतरायला लागलं तुम्ही मग वसंत मोरेसाठी. आणि मला वाटतं की वसंत मोरेच्या मागे ही ताकद आहे ना, ही ताकद जोपर्यंत वसंत मोरेच्या मागे आहे, अजून किती पण उतरे त्या पुढच्या 4 दिवसात काय फरक पडणार नाही आपल्याला. एवढं सांगतो. तुम्ही सर्वांनी जे आपल्याला बाळासाहेबांनी जी मला उमेदवारी दिली, ही उमेदवारी आपल्या सर्वांना मान्यच आहे. मला वाटते की भविष्यात मी जास्त तुम्हाला स्वप्न दाखवणार नाही, परंतु वसंत मोरे खासदार झाल्यानंतर या शहराचा महापौर कोण होईल ही वंचित बहुजन आघाडी ठरवेल. कारण मला या शहरामध्ये नगरसेवक करायचे, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपले लोक आली पाहिजेत. आता आजपर्यंत आपली लोक नुसती ह्याचा झेंडा घे, त्याचा झेंडा घे, त्याचा झेंडा घे, ह्याचा झेंडा घे. आता सगळ्यांनी बाळासाहेबांच्या झेंड्याखाली एकत्र आलं पाहिजे. एक आंबेडकरांनी झेंडा दिला वसंत मोरेच्या हातामध्ये, त्या झेंड्याच्या खाली सगळ्यांनी एकत्र या. भविष्यात या पुण्याचा महापौर वंचित बहुजन ठरवणार. मी आज तुम्हाला सांगतो.
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर.